मनुजांच्या हरी अवघ्या तापा प्रणती करुणा करीतो. प्रभुपाशी चल त्यजुनी पापा शरणागत तारकतो. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा जगदोद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय सोळा व वचन सहामध्ये आम्ही असे वाचतो. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, परुशी व सदुकी ह्यांच्या खमीराविषयी जपून राहा व सावध असा. जेव्हा आम्ही डोसा किंवा इडली साठी पिठामध्ये खमीर मिळतो तेव्हा आम्ही पाहू शकतो ते पीठ आंबट होते, त्याच्यामध्ये फुगाव येतो आणि ते पसरते. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना परुशी आणि सदुकी यांच्या खमीरापासून सावधान राहण्यासाठी सांगत आहे. परुशी आणि सदुकी यांच्या खमीराचा अर्थ देवविषयक ज्ञानामध्ये मनुष्याच्या विचारांची भेसळ आहे. देवाचे वचन मनुष्याच्या मार्गदर्शनासाठी आहे आणि त्याच्याद्वारा मनुष्याच्या जीवनात सुंदरतेचे व मधुरतेचे कारण होते. परंतु खमीर अर्थात मनुष्याच्या विचाराच्या भेसळीमुळे देवाचे वचन समर्पण रहित पालनामुळे फार मोठे नुकसान होते आणि त्याच्या जीवनात आणखी आंबटपणा येतो. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तो देवाच्या वचनाची सत्यता जाणतो आणि मनुष्यांच्या खमीरापासून वाचतो. प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म, जीवन व वधस्तंभावरील बलिदान आणि पुनरुत्थानावर विश्वास ठेवण्याच्या द्वारा तो पापाच्या परिणामापासून सुटतो, सत्याला ओळखतो, सत्यामध्ये स्थिर राहतो आणि सत्य त्याचे उद्धाराचे कारण बनते. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून या खमीराच्या आंबटपणापासून वाचावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
पतिता ये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी.